नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आज मी तुम्हाला सुकट झटपट कशी साफ करायची म्हणजे पटकन बनवायला घेता येते, एकदम सोपी ट्रिक आहे. काय करायचं, पहिले एक चाळणी घ्यायची. ही बघा भरपूर प्रमाणात माझ्याकडे अशी सुकट आहे आणि बऱ्यापैकी खूप अस्वच्छ आहे, त्याच्यामध्ये खूप घाण आहे. तर बघा मी कशी साफ करते तुम्हाला दाखवते. एवढी सुकट आहे ना दोनशे रुपयांची आणि भरपूर आहे. तर हे बघा, एक चाळणी घ्यायची आपल्याकडे, जी गव्हाची चाळणी असते चाळायला ती चाळणी घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला गरजेपुरतं जेवढी मावते तेवढी सुकट काढून घ्यायचे. आणि बघा काय करायचं तुम्हाला दाखवते. हाताने आहे ना असं चुरून घ्यायचं. याच्यामध्ये छोटे छोटे जी मच्छी आहे म्हणजे छोटे छोटे मासे आहेत ते सुद्धा सुकलेले ह्याच्यामध्ये आहेत, तर त्याच्यामुळे मी काय नंतर मला ते साफ करायला लागणार आहे. हलके चुरून घेतल्यानंतर तर हे बघा तुम्हाला मी दाखवत होते पण काही दिसलेलं नाही आहे. हलकं चुरून घेतलं ना मग चाळून घ्यायचं आहे. बघा असं चाळायचं आहे. सगळे जे डोके आहेत ना ती सुकटमध्ये खाताना बघा आपल्याला कचकच लागते, ती सगळी ती चाळणीमधून खाली पडते. हे बघा हलका हाताने चुरली की ही सोपी ट्रिक आहे. चुरल्याने काय होतं पटकन सगळं तो डोक्याचा भाग आहे ना तो वेगळा होतो सगळा. अशी सगळं चाळून घेतल्यावर एका परातमध्ये काढायचं आहे. आता ही सुकटमध्ये तर छोटे छोटे मासे त्याच्यामुळे मला ही साफ करायला लागणार आहे, पण तुम्हाला तसं करायला लागणार नाही आहे, कारण तुम्ही चुरून पटकन चाळले, थोडीशी पाखडली की झाली स्वच्छ साफ झाली सुकट. आता हे बघा सगळं मी इथे साफ करून घेतलेलं आहे. तुम्हाला ती नाहीच करायला लागणार आहे, कारण तुम्ही जे सुकट आणाल त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे नसतील कदाचित, जर असतील तर असं आपण ताटामध्ये घेऊन साफ करू शकतो, जसं मी इथे साफ केलेलं आहे. हलकं परत एकदा पाखडून घ्यायचं ताटामध्ये, जर डोकी वगैरे काय उरलेले उरलेले असतील तर. तर हे बघा मी सगळी सुकट इथे साफ करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर छान स्वच्छ साफ झालेले, अजिबात त्याच्यामध्ये माती वगैरे काहीच नाही. जे चाळण आपण घेतली त्याने काही माती असेल, दगडी असतील, सगळे त्या चाळणीमधून खाली पडून जातील आणि बघा सगळी स्वच्छ होते. आता एका डब्यामध्ये मी सगळी सुकट बघा काढून घेतलेली, अशी सगळी साफ करणार आहे. एकदम सोपी ट्रिक आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. आणि नेहमीच काय होतं सुकट यामुळे खायला नको वाटते, कारण ही साफ करायला थोडीशी किचकट वाटते त्याच्यामुळे. आता मी बघा दुसरी बॅचसुद्धा घेतलेली आहे. तसंच सेम हाताने काय करायचं, चुरून घ्यायचं सगळं व्यवस्थित, एक मिनिटभर सगळं चुरून घेतलं ना, हलक्या हाताने चुरायचं, नाहीतर सगळे सुकट सगळी तुटून जाईल आपली. त्याच्यामुळे हलक्या हाताने चुरून घ्यायचं, चाळून घ्यायचं, माती दगड जे काही असेल ते सगळं ते पेपरवर सगळं पडून जाईल. असं पेपर खाली ठेवून घ्यायचा, म्हणजे आपल्या नंतर जास्त काम वाढत नाही आणि पटकन पेपरमध्ये जे घाण पडलेली असेल ती आपण बांधून टाकून देऊ शकतो. तर हे बघा अशा प्रकारे सगळं जे सुकी मच्छी जी होती याच्यामध्ये तीसुद्धा मी काढून घेतली आहे. आणि हे दुसरी बॅचसुद्धा माझी झालेली आहे सुकट साफ करून. हे बघा अशा प्रकारे मी सगळे सुकट इथे साफ करून घेणार आहे.
तर हे पहा, पूर्ण दहा ते पंधरा मिनटं लागलेली आहेत आणि सगळी सुकट व्यवस्थित साफ झाली. त्यामध्ये सुके मासे होते त्यामुळे मला एवढा वेळ लागलेला नाही, तर तुमची पाच ते दहा मिनटामध्ये सगळी सुकट अशी साफ होईल. बघा, अजिबात त्याच्यामध्ये माती वगैरे काहीच नाही, एकदम मोत्यासारखी सुकट स्वच्छ साफ झालेली आहे. आणि हे बघा, एवढी घाण निघालेली होती सगळी सुकटमधून. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे? आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.